नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर आता आपण सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो, आपण राहतो ह्या महाराष्ट्रात आणि तुम्हाला माहीत आहे महाराष्ट्र ही संतांची पावनभूमी आहे. इथेच अनेक संत, महासंत, महात्मे ह्या महा महाराष्ट्रात जन्माला येऊन गेले. आणि मग मला सांगा, आपण किती भाग्यवान आहोत की आपणही ह्याच महाराष्ट्रात जन्म घेतलेला आहे. आहे की नाही भाग्यवान? कारण महाराष्ट्रात जन्म घेण्याला खरोखर शिवरायांचं रक्त त्यांच्या अंगामध्ये आहे, ज्यांनी महाराष्ट्रात जन्म घेतला त्यांनी. मग मला सांगा, आपले शिवराय हस हरणारे होते का? कोणाचे गुलाम बनणारे होते का? नव्हते ना. मग मला तरी असं वाटतं की आपणही कोणाचे गुलाम बनायचे नाही. आपणही स्वतःचा बिझनेस जो काही स्थापित करायचा, स्वतःचा बिझनेस वाढवायचा, आपणही मोठे कार घेऊन फिरायचं, आपणही चांगला मोबाईल घ्यायचा, आपणही चांगले कपडे घालायचे. आपण का स्वतःला गरीब समजायचं? का का आपल्याकडे काही नाही आहे का? आपल्याकडे डोळं नाही आहे का? बुद्धी नाही आहे का? असं काय वेगळं आहे की लोक सगळेच बिझनेस करतात आहे आणि आपण तिकडे कुठेतरी जाऊन त्यांच्या हाताखाली काम करत आहोत? तर हे कुठंतरी मला वाटते थांबावं आणि स्वतःचं मार्केटिंग, स्वतःचा बिझनेस स्वतः प्रमोट करायला शिकावं. जास्तीत जास्त लोक कसे आपल्याकडे येतील आणि कस्टमर कसे ग्रो होतील आपल्याकडं, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. कारण आपण या रांगड्या महाराष्ट्राची लेकरं आहोत आणि ह्या महाराष्ट्राची लेकरं एवढ्या आसानीने हरत नाही. ती कोणीही असो, महिला असो, पुरुष असो. मी सगळ्यांनाच कळकळीने सांगते की खरोखर तुम्ही जर महिला असतील आणि तुम्ही जर घर बसल्या म्हणत असेल की आम्हाला काहीतरी करायचे, तर नक्कीच तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती या, तुम्हाला नक्की फायदा होईल. प्लस जरी आपल्या काही महिलांनी तर नेहमी आपल्या शासनाच्याही नेहमी वेगवेगळ्या योजना येत असतात. आत्ताही एक योजना नवीनच ओपन झालेली आहे, जी काही लाडकी बहीण योजना आहे. त्याच्या अगोदरही कुठं शिलाई मशीन वाटणं किंवा महिलांसाठी बिझनेससाठी कर्ज देणं, अशाही काही शासकीय आपल्याला सोयीसुविधा आहेत, तर त्याचाही आपण चांगल्या प्रकारे फायदा करून घेतला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त आपण जो काही डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती आपण जे काही काम तुम्हाला बिझनेस वाढवायचा असेल तर तिथेही तुम्ही बिझनेस वाढवण्यासाठी, स्वतःचं मार्केटिंग करण्यासाठी, स्वतःचा बिझनेस प्रमोट करण्यासाठी तुम्ही नक्की ह्या चॅनलवरती येऊन जे काही डिजिटलविषयी माहिती आहे ती तुम्ही नक्की शिका. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन काही ना काही शिकवलेलंच आहे आणि ते तुमच्या हिताचं आहे. तुम्हाला कुठे ना कुठे ते कामी येईल असंच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि आजच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगत आहे की जर तुम्ही घरी राहत असेल किंवा तुम्हाला काही बिझनेसची आवड आहे पण तुम्हाला कुठेतरी मार्गदर्शन मिळत नाही किंवा कुठेतरी अशी खंत वाटते की मला स्वतःला कमवायचे आणि मला रुबाबात राहायचे, मला दुसऱ्यांच्या हाताखाली गुलामगिरी करायची नाही, मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर त्याच्यासाठी आपण स्वतः हा पार्ट टाईम जॉब आहे, पार्ट टाईम जरी काम केलं तरी स्वतःचं मार्केटिंग स्वतः करून दुसऱ्यांचे बिझनेस सांभाळले ना तरीही तुम्हाला कोणाची गुलाम बनण्याची गरज येणार नाही. मी तुम्हाला चॅलेंज लावून सांगते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही नक्की डिजिटल मार्केटिंग कोर्स जॉईनिंग करा. Graphic designing, content designing, reels editing, video editing, परत Instagram, Facebook, Google, sponsor ad कशी करायची, सगळ्या प्रकारचं मार्केटिंग आपल्या चॅनलवरती आणि आपल्या क्लासेसच्या माध्यमातून शिकवलं जातं. आणि जर तुम्हाला शिकायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि अशाच नवीन नवीन जे काही आपल्या बिझनेसविषयी माहिती आहे, आपल्या बिझनेसविषयी आपल्याला काहीतरी लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे आणि त्याचा कुठंतरी आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे, तर आपल्याला जर असा कुठंतरी फायदा करायचा असेल तर आपण नक्कीच कुठेतरी ह्या डिजिटलच्या माध्यमातून पुढे जाणार आहोत. कारण आजचा जमाना जो आहे विज्ञान युग आहे आणि खूप फास्ट जमाना आहे. म्हणजे सेकंदाचा जसा काटा जसा सेकंदाचा पडतो ना, त्याच पद्धतीने जी काय आपल्या जीवनाची गती आहे ना ती पळत राहते, कुठेही थांबत नाही. मग आपण का थांबायचं? आजकाल कुणालाही कोणासाठी देण्यासाठी वेळ नाही, मग आपण एवढा वेळ का वायाला घालवायचा आपल्या आयुष्यातला? आपणही कुठंतरी काहीतरी करून आपलं आयुष्य रुबाबात जगलं पाहिजे. तर ही आपण कधी समजणार, कधी शिकणार, हेच मला काही कळत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की तुम्हाला जो व्यवसाय करायचा आहे तो अगदी आवडीप्रमाणे आपल्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, पण त्याला आजकाल मार्केटिंगची गरज आहे. जर आपल्या बिझनेसला मार्केट नसेल तर आपल्याला त्याच्यामध्ये जास्तीत जास्त फायदा करून घेता येत नाही. तर आपल्याला जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा असेल, आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं असेल तर आपण इंस्टाग्राम, फेसबुकच्या माध्यमातून नक्की जाऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं की जे काही ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब, तर याचं नक्की तुम्ही मार्केटिंग कसं करायचं ते शिका. ऑनलाईन डिजिटल मार्केटिंग कसं करायचं ते शिका. आणि हा कोर्स आपल्याकडे खूप कमी पैशामध्ये शिकवला जातो आणि तो ऑनलाईन शिकवला जातो. जोपर्यंत तुम्हाला समजत नाही जोपर्यंत तुम्हाला येत नाही तोपर्यंत हा कोर्स आपला शिकवला जातो. तर मित्रांनो, मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला हा कोर्स जॉईनिंग करायचा असेल तर तुम्ही नक्की मला मेसेज करा, तुम्हाला कॉन्टॅक्ट केला जाईल. तर मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.